स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये राहिलेल्या काही गोष्टी ज्या मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण नियम अटी आणि ह्यामध्ये काही गोष्टी राहिल्या होत्या, ऑलरेडी तो व्हिडिओ सोळा मिनिटाचा झाला होता, म्हणून मी विचार केला की काही राहिलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर कराव्या. काही गोष्टी ज्या राहिल्या होत्या त्या आज सगळ्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बऱ्याचशा गोष्टी राहिल्या होत्या, त्यामध्ये कसं असतं ना, दत्तगुरूंचं आपण जेव्हा श्री गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं आपलं अंतःकरण पवित्र असायला हवं, ते महत्त्वाचं. आणि ते जर का व्यवस्थित असेल तर आपल्याला सर्व गोष्टीसुद्धा खूप छान पद्धतीने पार पाडता येतात. म्हणतात ना, अंतःकरण असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. असं अशा पद्धतीने जेव्हा इच्छा होईल तेव्हा आपण गुरुचरित्राचं पठण नक्कीच करू शकतो. पण येत्या ह्या दत्तजयंती निमित्त आपल्याला गुरुचरित्राचा सप्ताह करायचा आहे. तर ज्यांना कोणाला सात दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी कसं वाचावं, तीन दिवसाचं करायचं असेल तर त्यांनी कधी करावं हे सुद्धा मी माहिती सांगणार आहे, किती वाचावे हे सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर वेगळं तीन दिवसाचं पारायण कसं करावं ह्याच्यावर वेगळा व्हिडिओ येईलच, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येत्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला बघायला तुम्ही आला आहात, ह्यातली माहिती बघायला तुम्ही आला आहात तर नक्कीच दत्तगुरूंनीच तुम्हाला बोलवलेलं आहे, स्वामींनीच तुम्हाला बोलवलेलं आहे. त्यामुळे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला माहिती सुरू करूया आता. सगळ्यात महत्त्वाचं बघा, गुरुचरित्र पारायण हे असं पारायण आहे जे सर्वस्वी अगदी आपण म्हणतो ना दिव्य असं ग्रंथ, दिव्य असं पारायण आहे. तर ह्या पारायणात बघा, श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या चौदाव्या शतकात श्री नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिलेला आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रसादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. त्याचप्रमाणे याचं वाचन पारावण पारायण व्हावे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहे. हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहाचा किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. काही काही जण एका दिवसात करतात, ते चुकीचं आहे. एका दिवसाचं पारायण हे आपल्या आपण म्हणतो ना आपल्या देशासाठी किंवा अतिही अति काहीतरी अडचण असेल तेव्हा करावी. शक्यतो एक दिवसाचं पारायण करू नये, तीन किंवा सात दिवसाचं पारायण केलेलं चालतो. तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचावे असल्यास दर दिवशी वाचण्याचे असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रमा क्रमा क्रमाने असे दिलेले आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय, सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्यायपर्यंत तुम्हाला वाचण्याचं वाचण्याचा क्रमा क्रम दिलेला आहे. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असतील तर पहिल्या दिवशी चोवीस एक ते चोवीस अध्याय, दुसऱ्या दिवशी पंचवीस ते सदोतीस अध्याय, तिसऱ्या दिवशी अडोतीस ते त्रेपन्न पूर्ण अध्याय असा क्रम ठेवलेला आहे. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारे ही साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृतसंजीवनीचे अध्याय वाचू नये असं म्हटलं गेलेलं आहे. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचना वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्री वल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नाही. आता दत्तजयंती निमित्त आपण वीस तारखेला सुरुवात करणार आहोत. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नाही. मुहूर्त वार बघण्याची गरज नसते. मात्र पोथी वाचताना सोवळे ओवळे जरूर पाळावेत. अंतःकरण असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून ह्या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण असा संकल्प संकल्पपूर्ततेसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. या दृष्टीने अनुष्ठानाच्या कालात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम पुढे मी सांगत आहे. सप्ताह करण्यासाठी एकाच स्थळ निवडावे, एकांतात बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा, पूर्व पूर्व मुखी दिशा व ठराविक जागा असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये. म्हणजे पहिल्या दिवशी जेच असेल तेच तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्ती समोर पूर्वाभिमुख व उत्तराभिमुख बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं दत्तपीठ बघा. दत्तपीठ म्हणजे पूर्ण अक्षराचं रास करायची असते, आसन करायचं असतं आणि त्यावर दत्तांची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची असते. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसन अंथरून ठेवावे, ज्याच्याने आपल्याला दत्त महाराजांना तिथे बोलवायचं असतं, त्यांना ती कथा, त्यांना ग्रंथ, त्यांना अध्याय वाचायला ऐकायला बोलवायचं असतं. सप्ताह वाचण्यापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. सप्ताह काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. वाचन सुचिरभूत प्रमाणे प्रमाणे सोवळ्यानेच करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांततेत, सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये, म्हणजे पटापट पटापट पटपट आपण वाचलं तसं वाचू नये. चित्त अक्षरातूनच व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वा म्हणजे ज्या त्या ओळीचा अर्थ आहे त्याच्याकडेच अर्थ त्याच्याकडेच लक्ष असावं. वाचण्याच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे, म्हणजे कांदा लसूण वगैरे हे तामसी पदार्थ आहे, तर तुम्हाला ते घ्यायचं नाहीये. हविषान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य आहे. साखर घेऊ शकता, गूळ चालत नाही. गव्हाची पोळी चालेल, चपाती चालेल, तूप साखर सुद्धा खाता येईल. सप्ताहाचे सात दिवस नित्य प्रातःकाली काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजारती करावी. तुम्हाला स्वामींची माहिती असेल, आता स्वामी सुखे निद्रा, ती सुद्धा तुम्ही रात्री घेऊ शकता. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. रात्री देवांच्या सानिध्यात चटईवर अथवा पांढऱ्या धा धाबळीवर झोपावे, म्हणजे की घोंगडी घोंगडी असते ना त्याच्यावर किंवा चटईवर. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे असं म्हटलं जातं. डाव्या कुशीवर झोपावं, ज्याच्याने तुम्हाला तुमचं ग्रंथ वाचण्याचे अनुभव तुम्हाला येत असतात. म्हणजे संकल्पपूर्तीचा दृष्ट संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्याला अनुभव येतातच. सप्ताह पूर्ण झाल्यावर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो शक्यतो नाही, महानैवेद्यात घेवड्याची भाजी ही असावीच. तुम्हाला सांगते, घेवड्याची भाजी असायला हवी, पुरणाचा नैवेद्य असायला हवा, पुरणपोळीचा नैवेद्य, कारण स्वामींना पुरणपोळी आवडते. मग फक्त आता बरेचसे जण म्हणतात की उद्यापन आहे तर मग कांदा लसूण वापरायचा का नाही, तर त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल की उद्यापन करायचं असेल तर उद्यापनात पुरणपोळी वगैरे करतो आपण, तर तुम्ही त्यामध्ये नैवेद्य कांदा लसूण वापरून करू शकता का, तर त्याचा त्याचा व्हिडिओ मी लवकरच करू घेऊन येईल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओजची माहितीसुद्धा तुम्हाला मिळत राहील. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.